नागपूर महानगरपालिका अंतर्गत जी भरती प्रक्रिया घेण्यात आली होती, सरळ सेवा भरती प्रक्रिया, या भरती प्रक्रियेची पहिली जी उत्तर तालिका आहे, आन्सर की, ही उपलब्ध झालेली आहे. पाहू शकता, आन्सर की जी आहे अधिकृत जे संकेतस्थळ आहे, वेबसाईट, यावर लॉग इन करून तुमची जी आन्सर की आहे, उत्तर तालिका, ही चेक केली जाऊ शकते, तपासली जाऊ शकते की ती तुम्हाला किती मार्क्स पडलेले आहेत. त्याचबरोबर पाहू शकता, यामध्ये जी चुकीचे प्रश्न आहेत या चुकीच्या प्रश्नांसाठी आक्षेप घेण्यासाठी सुद्धा महत्त्वाची अपडेट जारी करण्यात आली आहे. पाहू शकता, यामध्ये जाहिरात क्रमांक 804 PR 23 December 2024च्या अनुषंगाने उत्तर तालिका, आन्सर की व हरकत अर्जाबाबत सूचना जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये नागपूर महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील गटका संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्यासाठी वर्तमानपत्रात 804 PR 23 December 2024 प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीनुसार अर्ज केलेल्या अर्हताधारक उमेदवारांची ऑनलाईन परीक्षा दिनांक 20 मार्च 2025 ते 27 मार्च 2025 या कालावधीत घेण्यात आली आहे. यामध्ये पाहू शकता, कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता विद्युत, नर्स परिचारिका, GNM, वृक्ष अधिकारी तसेच स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदांच्या उत्तर तालिकेचे लिंक आन्सर की जे आहे संकेतस्थळावर भरती या मेनूमध्ये 3 एप्रिल 2025पासून दिनांक 6 एप्रिल 2025 11:59पर्यंत उमेदवारांना उपलब्ध करून देण्यात येत आहे. उमेदवारांनी पाहू शकता, वरीलप्रमाणे लिंकवर अर्ज क्रमांक, ॲप्लिकेशन नंबर व ऑनलाईन अर्ज भरतेवेळी जो वापरलेला जो पासवर्ड असेल हा पासवर्ड वापरून आन्सर की, उत्तर तालिका तपासून घ्यायची आहे. यानंतर पाहू शकता, ऑब्जेक्शन फॉर्मसुद्धा लाईव्ह करण्यात आलेले आहेत. यानुसार कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता विद्युत, नर्स परिचारिका, GNM आणि वृक्ष अधिकारी तसेच स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदांच्या ऑनलाईन परीक्षेचे प्रश्न अथवा उत्तराबाबत उमेदवारांच्या हरकती किंवा आक्षेप असल्यास 3 दिवसात म्हणजेच दिनांक 6 एप्रिल 2025 रोजी 11:59 वाजेपर्यंत योग्य त्या कागदपत्रांच्या पुराव्यासह उत्तर तालिकेसोबत उपलब्ध करून देण्यात आलेल्या हरकती अर्जासोबत पाठवण्यात याव्यात. पाहू शकता, यामध्ये एका हरकत आक्षेपाकरता 200 रुपये इतकं शुल्क करण्यात येत आहे आणि सदरचे शुल्क उमेदवारांना UPI, internet banking, credit card किंवा डेबिट कार्डद्वारे भरावे. मुदतीनंतर आलेल्या कोणत्याही हरकती, आक्षेप यांचा दखल घेतला जाणार नाही आहे, याची नोंद घ्यायची आहे. पाहू शकता, आक्षेप आणि हरकतीसाठीची जी लिंक आहे ही लाईव्ह करून देण्यात आली आहे. याद्वारे तुम्ही लॉग इन केल्यानंतर लॉग इन सेक्शनमध्ये पाहू शकता, आन्सर कीमध्ये ऑब्जेक्शन फॉर्म असेल, त्या ऑब्जेक्शन फॉर्ममध्ये पाहू शकता तुमचा पर्याय जो आहे ऑब्जेक्शनचा हा निवडायचा आहे. ऑब्जेक्शन ID असतो यामध्ये.
त्याच्यानंतर क्वेश्चन ID आहे आणि ऑप्शन ID आहे. हा सिलेक्ट करून तुमचं जे ऑब्जेक्शन आहे त्या ऑब्जेक्शनसाठी एखादं PDF जे आहे, म्हणजे प्रूफ जे आहे तुमच्याकडं, ते प्रश्नाचं उत्तर चुकलं आहे आणि तुमचं जे बरोबर जे सोल्युशन आहे या सोल्युशनची PDF तुम्हाला इथे तयार करायची आहे आणि PDF file upload करून 200 रुपयाचा फी पेमेंट करून तुम्हाला जे आक्षेप आहे, ऑब्जेक्शन आहे ते नोंदवलं जाऊ शकतं. आणि या पद्धतीने आक्षेप नोंदवून त्यानंतर 200 रुपये फी पेमेंट केलं जाऊ शकतं आणि त्यानंतरनं आक्षेपावरचं निरसन करून दुसरी उत्तर तालिका ही नंतरनं जाहीर केली जाईल. पुढच्या अपडेटमध्ये ती जाहीर केली जाईल, या अपडेट्स दिल्या जातील. तर अशा पद्धतीने आक्षेप घेण्यासाठीचा वेळ जाहीर करण्यात आला आहे 6 एप्रिल 2025पर्यंत. या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.